गोंदिया जिल्हा पोलीस दलातर्फे दिनांक तेरा ते अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधी दरम्यान अंमली पदार्थ विरोधी जनजागृती मोहीम राबवण्यात येत असून त्या अनुषंगाने पोलीस अधीक्षक गोरख भामरे यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक चौदा ऑगस्टला सकाळी नऊ वाजता पोलीस मुख्यालय कारंजा येथून बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. सदर रॅलीला पोलीस अधीक्षक गोरख भामरे यांनी हिरवी झेंडी दाखवून बाईक रॅलीची सुरुवात केली. सदर अंमली पदार्थ विरोधी जनजागृती मोहीम बाईक रॅलीमध्ये तीनशे ते तीनशे पन्नास पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी सहभाग घेतला. सदर बाईक रॅलीची पोलीस मुख्यालय कारंजा गोंदिया येथून सुरुवात करून पोलीस मुख्यालय गोंदिया, शासकीय I T I Phulchur नाका, मनोहर चौक, जयस्तंभ चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, रेल्वे उड्डाणपूल, जे एम हायस्कूल, राणी अवंतीबाई चौक, कुडवा नाका, N M D college road, Pal Chowk, underground, Yadav Chowk, Bhavani Chowk, Chandni Chowk, Gandhi Chowk येथून पोलीस स्टेशन गोंदिया शहर रोड, गोरेला असे गोंदिया शहर व रामनगरचे विविध मार्गाने फिरवून वाहतूक शाखा गोंदिया येथे सदर बाईक रॅलीचे समापन करण्यात आले. याद्वारे नशामुक्त समाज घडवण्यासाठी गोंदिया जिल्हा पोलीस दलाकडून जनजागृती करण्यात आली. गोरख भामरे पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली श्रीमती रोहिणी बानकर उपविभागीय पोलीस अधिकारी, श्री पुरुषोत्तम अहेरकर पोलीस निरीक्षक स्थानीय गुन्हे शाखा, नागेश भास्कर पोलीस निरीक्षक वाहतूक शाखा, राजेश सरोदे पोलीस निरीक्षक, श्री श्रीकांत हत्तीमारे पोलीस उपनिरीक्षक नक्षल सेल यांनी सदर बाईक रॅलीचे यशस्वी नियोजन केले.